नागपूर शहरात घरफोडीच्या घटनांना आळा बसत नाही. अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका बंद कार्यालयात घुसून चोरट्यांनी तब्बल तीन लाखाहून अधिक रोख रक्कम लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
घटना आहे नागपूरच्या अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाजीप्रभू नगर रामनगर येथे राहणारे रितेश रमेश जयस्वाल यांचे सहकार नगर खरबी रोडवर संगम स्पिरिट प्रायव्हेट लिमिटेड या नावाचे कार्यालय आहे. पंचवीस एप्रिलला रितेश जयस्वाल कार्यालय बंद करून गावी गेले होते. यावेळी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कार्यालयाचा कोंडा तोडून आत प्रवेश केला. अकाउंट विभागातील लोखंडी कपाट उचकून तीन लाख साठ हजार नऊशे बत्तीस रुपयांची रोकड चोरून पसार झालेत. चोरटे कार्यालयात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. फिर्यादी रितेश जयस्वाल यांच्या तक्रारीवरनं अंबाझरी पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस आणि तीनशे एकतीस चार अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला असून लवकरच आरोपींना गजाआड करण्याचा दावा केला आहे.
नागपूर शहरात घरफोडीच्या वाढत्या घटनांमुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. पोलीस विभागाने लवकरात लवकर या चोरट्यांना अटक करावी आणि नागरिकांना विश्वासात घ्यावे ही सध्याची गरज आहे.